पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेरे सुपर मार्केटमध्ये चोरट्यांनी चोरी करत काजू, बदाम, पिस्त्यावर डल्ला मारला. शॉपचे शटर तोडून शॉपमध्ये प्रवेश केला आणि 71,500 रुपये किमतीच्या वस्तू आणि रोख रकमेची चोरी केली. चोरांनी काजू, बदाम, पिस्त्यासह महागड्या वस्तू चोरून नेल्या आहेत. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत. बाबू चौधरी यांचे पनवेल तालुक्यातील नेरे गावाजवळ नेरे सुपर मार्केटचे शॉप आहे. ते रात्री शॉप बंद करून गेले होते. 10 मे रोजी रात्री 10 ते 11 मे रोजी सकाळी 9च्या दरम्यान चोरांनी नेरे सुपर मार्केटच्या शॉपचे शटर तोडून शॉपमध्ये प्रवेश केला आणि दुकानातील शॅम्पूच्या बाटल्या, जेल बाटल्या, Gillette blade, Gillette razor blade, perfume, Thums Up, 2 kilo काजू, 3 किलो बदाम, 3 किलो पिस्ता आणि दुकानात ठेवलेले 54,000 रुपये असा एकूण 71,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. यापूर्वी देखील या सुपर मार्केटमध्ये चोरांनी चोरी केली होती. चोरीचा हा दुसरा प्रकार आहे. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.